अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि तआला बरकातू, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक रील व्हायरल होत आहे इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती. अगोदर ती रील बघा, नंतर मी बोलतो.
एक लाखांच्या कर्जातून मुक्त व्हायला त्यानं दोन एकर जमीन विकली, स्वतःचं ट्रॅक्टर विकलं, घरातले दागिने विकले. त्याला अख्खा सातबारा गहाण ठेवावा लागला अन अखेर आपली किडनी विकून त्याला या चक्रव्यूहातून बाहेर पडावं लागलं.
किती हे दुर्दैव, शेतकरी कर्ज फेडण्याकरिता स्वतःची किडनी विकत आहे. किती हे दुर्दैव की जेव्हा लोक त्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, अन्नदाता म्हणून म्हणतात, त्याच्यावर ही पाळी आले की कर्ज फेडण्याकरिता तो स्वतःची किडनी विकतोय. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये या वर्षामध्ये, म्हणजे या नऊ महिन्यामध्ये, जानेवारी ते सप्टेंबर महिन्यात सातशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. हा आकडा नाही, ही वेदना आहे. महाराष्ट्र दोन हजार पंचवीसमध्ये हजारो शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. कर्ज, निसर्गाचा राग आणि बाजारातील अन्याय. अन्न पिकवणारा शेतकरी स्वतः मात्र उपाशी आहे, पण प्रश्न आजही त्याचे जिवंत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की शेतकरी सुखी तर रयत सुखी आणि रयत सुखी तर राजा सुखी. मला यावरती राजकारण करायचे नाही आहे. राजकारणी लोक राजकारण करतात, पण ही शेतकऱ्यांची व्यथा आहे, हे तुम्हापर्यंत पोहोचावी हाच माझा उद्देश आहे. शेतकऱ्यांविषयी थोडासा विचार करा. सर्वांचे सातवे वेतन, आठवे वेतन आयोग लागू होते, परंतु त्या शेतकऱ्यांच्या मालाला तुम्ही भाव देत नाही. एम एस पीबद्दल बोलता, सोयाबीन खरेदीबद्दल बोलता, कापसाबद्दल बोलता, पण त्याच्या कापसाला भाव नाही आहे, त्याच्या सोयाबीनला भाव नाही आहे. नाफेड तुम्ही केंद्र उघडले आहे, अजूनही कित्येक शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये नोंदी केल्या. तुम्ही त्यांचा आतापर्यंत तुम्ही सोयाबीन त्यांचं खरेदी केलेलं नाही. मला फक्त इतकंच बोलायचं आहे की तुम्ही फक्त शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्या, बाकी कोणतीच तुमची भीक नको. मी स्वतः एक शेतकरी आहे आणि शेतकरी या नात्याने बोलत आहे की फक्त तुम्ही त्याच्या मालाला भाव द्या. शेतकरी अन्न देतो, पण त्याच्या वेदना कोणीच ऐकत नाही. अन्न देणारा शेतकरी हा स्वतःच्या आयुष्यासाठी झगडतोय. कर्ज इतकं वाढलं की शेतकऱ्यांनी जमीन नाही, स्वतःचं शरीर विकलं. हे रील लाईकसाठी नाही, तर वस्तुस्थिती वास्तव दाखवण्याकरिता आहे. व्हिडिओमुळे किमान त्याची वेदना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवावी हाच माझा उद्देश आहे. शेतकऱ्याकरिता न्याय द्या, फक्त एवढेच बोलू इच्छितो.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि ताला बरकातहू.